शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील कोकाटे यांच्या वतीने मरळक येथील विमलेश्वर मंदिर येथे अभिषेक करून वृक्षारोपण केले. तसेच सुमन बालगृह येथे अन्नदान वाटप करण्यात आले. स्वामी समर्थ मंदिरामध्ये महाआरती तर डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालयात विष्णुपुरी येथे रुग्णांना अन्नदान वाटप करण्यात आले. यावेळी सहसंपर्क प्रमुख दत्ता पाटील कोकाटे, जिल्हा प्रमुख बबनराव बारसे, ग्रामपंचायत सदस्य तथा कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब पावडे, जिल्हा प्रवक्ते बालाजी पेनूरकर, युवा सेनेचे सुनील पाटील कदम, उपशहर प्रमुख रमेश कोकाटे, उपतालुका प्रमुख नवनाथ जोगदंड, संतोष कदम, निवृत्ती कदम, गंगाधर कदम, नारायण कदम, शिवा कदम, कैलास कदम, संतोष कदम, केशव कदम, कैलास शिवंतवाड, निवृत्ती कदम, विजय वाकोडे, रिजवान शेख यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज मरळक इथे विमलेश्वर देवाच्या चरणी नतमस्तक होऊन विमलेश्वराला आशीर्वाद मागितला वाढदिवसानिमित्त. आणि या उत्तर मतदारसंघामधील आम्ही एक संकल्पना केली की गाव तिथे वर्ष म्हणजे झाडं लावायचा कार्यक्रम घेतला. शिवसेनेच्या वट वर्ष शिवसेना वडाप्रमाणे वाढली पाहिजे, त्या निमित्ताने आम्ही मतदारसंघामध्ये प्रत्येक गावाला किमान 5 झाडं तरी आम्ही वडाचे आणि पिंपळाचे लावणार आहोत. इथे सुनील कदम यांनी झाडं लावायचा उपक्रम राबवला आणि इथून गेल्यानंतर सुमन बालगृह हनुमानगड इथे तिथं भोजनाचा कार्यक्रम आहे. संध्याकाळी 6:30 वाजता स्वामी समर्थाच्या मंदिरामध्ये आरतीचा कार्यक्रम आहे आणि तिथून सरकारी दवाखान्यामध्ये रुग्णाला भोजन वाटण्याचा कार्यक्रम आहे. आणि श्री खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचा बी वाढदिवस आहे. त्या दोघांच्याही वाढदिवसानिमित्त औचित्य साधून विविध कार्यक्रम राबवण्यात आले. आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही उत्तर मतदारसंघातल्या सर्व जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलांना बॅग, पुस्तकं नेण्या आणण्यासाठी एक बॅग वाटप करत आहे. त्यामध्ये मी शिवसेना संपर्क प्रमुख आहे, त्याच्यामध्ये संयोजकमध्ये श्री जिल्हा प्रमुख बबनरावजी बारसे आहेत, श्री जिल्हा प्रमुख बंडू खेडकर. आम्ही तिघाच्या वतीनं हे नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये किमान ग्रामीण भागातल्या सर्व जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना बॅग वाटप करत आहे.
हा.
आज विमलेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी आमचे पक्षाचे प्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त व तसेच खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही महादेवाचा अभिषेक करून त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना केली. तसेच या नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये दत्ता पाटील कोकाटे, मी आणि बंडू खेडकर यांच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवत आहोत. त्याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, स्कूल बॅग, वृक्षारोपण असे विविध प्रकारचे कार्यक्रम राबवलेले आहेत आणि यापुढेही अजून कार्यक्रम राबवू.
Jai Maharashtra. आज शिवसेनेचे पक्षप्रमुख तथा तमाम महाराष्ट्रातील शिवसेनेचे कुटुंब प्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त आणि पक्षप्रमुख उद्धव साहेबांना दीर्घायुष्य लाभावं आणि ते आमच्या शिवसैनिकासाठी एक वटवृक्ष म्हणून आहेत, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही नांदेड उत्तरमधील सर्व गावामध्ये किमान 10 ते 15 वटवृक्षाची झाडे, वटवृक्षाचं झाड आपणास माहीत आहे की 2 ते 3 पिढ्या चालतं, असंच आमच्या वटवृक्षाला या विमलेश्वराचा आशीर्वाद भेटावा त्यानिमित्त आम्ही दुग्धाभिषेकाचा कार्यक्रमसुद्धा केला. अभिषेक करून विमलेश्वराचा आशीर्वाद हा आमच्या उद्धव साहेबाला लाभावा आणि आमच्या सर्व शिवसैनिकाचं कुटुंब प्रमुख पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावं एवढाच आशीर्वाद घेऊन त्यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्यात आले.